राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच वेळेस मी आपल्याला सांगितलं होता का बाडगीच्या माचीचा रहस्य काय आहे ते मी आपल्याला एक दिवस दाखवील. आणि आमच्या बऱ्याच मित्रांनी सांगितलं होता का badgichi machi एक वेळेस दाखवाच आम्हाला. तर नक्कीच मित्रांनो, आज भरपूर आमच्याबरोबर भरपूर माणसं येते, तर ती badgichi machi आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो आपल्याला. आज तिथलं काय रहस्य आहे, तिथलं गुफा म्हणजे गडदी आमच्या गावरान भाषेमध्ये म्हणतात. आणि मित्रांनो, आज आमची या बाडगीच्या माचीला एक मस्त अशी पार्टी आहे, चिकन पार्टी. बऱ्याच मित्रांनी सांगितलं होतं का मटन पार्टी बनवा, तर आज आम्ही गावठी कोंबडी चाललो आहे बाडगीच्या माचीला, ती पण पार्टी होणार आहे. तर आता आपण थेट पोहोचलो आहे तो शेनीचा वाघ्या. आता हा वाघ्या आहे ना मित्रांनो, हा प्रत्येक गावाच्या शिवारावर राहतोय, म्हणजे आता जेणेकरून इकडे ना मोठा अभयारण्याचा पट्टे आहे. तर मग वाघोबा जर वाघ आला तर याचं दर्शन घेऊन मग गावामध्ये घुसतोय. पण आज आपण आता या वाघ्यापाशी पोहोचलो, तर आता आपण <clears throat> वाघ्याचं दर्शन घेऊ या वाघोबाचं, कारण आपण अभयारण्यामध्ये जाणार आहे. ती या वाघोबापासून आपल्याला पण त्रास व्हायला नको. तर चला मित्रांनो, आता चप्पल इथंच काढू आपण आणि आपण जातोय आता आतमध्ये दर्शन घ्यायला. तर दोस्तांनो, हा आहे शेनीचा वाघ्या. म्हणजे इथं भरपूर जत्रा मोठी होती. हा एक दोन बाय आहेत आमच्याबरोबर, आज त्या स्वयंपाकाला राहणार आहेत. निर्मला बाय आपल्या दोन तीन व्हिडिओमध्ये आले मित्रांनो. तर चला आता आपण वाघोबाचं दर्शन घेऊ. तर आपल्या सगळ्या मित्रपरिवारासाठी आणि आपल्या अख्ख्या महाराष्ट्रासाठी, जेणेकरून आमचा अख्खा व्हिडिओ आमचा उभा महाराष्ट्र पाहतोय, अख्ख्या महाराष्ट्रातील मित्र बंधू मित्र बंधू भगिनी यांच्यासाठी आम्ही आपल्या वाघोबा एक आशीर्वाद मागू. आणि आता मित्रांनो आपण थेट निघणार आहोत तर बाडगीच्या माचीला. जबरदस्त असा अभयारण्य आहे. तिथं आमच्या आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचा एक मोठा इतिहास घडला आहे. त्यांनी तिथं बंड केला होता. तो कशा पद्धतीनं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. आपण मागच्या वेळेला बिताका किल्ला तो पण दाखवला, ढोल्या जे भुयारी मार्ग दाखवलं. तर मित्रांनो हा पण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चला आता आपण थेट जातोय तो बाडगीच्या माचीला. आमचे दाजी शंकर दाजी त्यांच्या पाठीवर गोंगडी आहे पहा. म्हणजे गोंगडी म्हणजे आम्ही चालवले ना मित्रांनो, कुठे आपल्याला बसायला जागा. आणि योगेश दाजी आहेत त्यांच्या खांदेव कुराडे. असो अभयारण्याच्या पट्ट्यात निघालो म्हणजे मित्रांनो सगळा आपल्याबरोबर असं आपल्याला काय मारायचं तर नाही, पण असून द्यावं नाही का मित्रांनो. आपल्याबरोबर बारीक बारीक पोरं आहे ती. आणि आता थेट आता आपण या थोड्याशा एक छोटासा घाट आहे, या घाटानं आता आपण वर जाणार आहोत. पुढे एक मोठी अशी गडद लागणार आहे गुहा खडकामध्ये कोरलेली, कोरलेली नाही मित्रांनो, ती नॅचरल आहे, पण तिथलं काय रहस्य हे पण पाय भेटणार आहे आपल्याला. चला आता गँग निघाले, ऊनही पण भरपूर झाला आहे, बराच टाईम होईल अजून आपल्याला. तिकडं कोंबड्या कापायच्या ती, म्हणजे एकच कोंबडी आहे, हा मटणाची पण पार्टी होणार आहे गावठी कोंबडीची.
चला आता ही पहा या रस्त्यानं गँग निघाली. आम्ही आज जवळजवळ पाच सहा जण आहोत. पुढं दोन दाजी येते आणि इकडं खाली एकदम मोठा असा म्हणजे दरीचा भाग आहे मित्रांनो. आणि ही badgichi machi आहे ना एक अभयारण्याचाच भाग आहे. आता पुढं जाऊन एक गुफा आहे गडद खडकामधली, ती पण दाखवणार आहेत आपली. किती आहेत त्या आपल्याला माहीत नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहेत. इथले स्थायिक गावकरी आपल्याबरोबर आहे ती. आता या बायच्या डोक्यावर टोप आहे, काही थाट्यात पत्रवळ्या ती. त्या मित्रांनो आपण कोंबडा आणलाय का पाय आज गावरान, तर त्याची पार्टी आज आपली होणार आहे रानातली. आपल्या मित्राला एक इंटरेस्टिंग व्हिडिओ पाय भेटेल आणि चिकन पार्टी पार्टी म्हणजे मटन पार्टी, गावठी मटन आहे मित्रांनो, गावठी कोंबड्याचा, ते आपल्याला पाय भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या, त्या आज मी पुऱ्या करतोय. लय मोठी दरी आहे मित्रांनो इकडं खाली. आणि इकडंच आमच्या आधी क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांनी बंड पुकारला होता इंग्रजांविरुद्ध. तर त्या तिकडला काही रहस्य आहे ना ते आपली पाय भेटणार आहे मित्रांनो. चला आता आपण चालू आहे, गँग गेले पुढं बाकीचे. तर एकदम खतरनाक असा अरुंद रस्ता मित्रांनो, खालच्या साईडनं पण मोठी दरी आणि वरच्या साईडनं पण जबरदस्त असा कड्याचा भाग आहे पहा, उंच असा कडा आणि ही मोठी दरी आहे पहा. आणि एकदमच अरुंद रस्ता दगडा दगडांमधून. आणि ह्या रस्त्यानं आपण चालू आहे तिकडं आता बाडगीक. पुढे एक गुफा आहे ती पण दाखवणार आहेत मित्रांनो आपल्याला, पण हा रस्ता दाखवतोय. एकदम जबरदस्त जंगल आहे मित्रांनो, पण आता काय झालं आहे बराचसा जंगल कमी होत चालला आहे. पाच वाजता भरपूर मोठी अशी दरी आणि ही दरी अशीच निघत वर डोंगरावर जायले, दोन्ही साईडनं मोठ्याला कडे आहेत. आता हे किती उंच आहे काय माहीत नाही, वर जायला रस्ता थोडा अवघड आहे. चला गँग गेली पुढे निघून, आपण चालू पुढे निघत निघत आता. तर दोस्तांनो आता आपण ह्या झुरीत पोहोचलो. इथं इथं वर आहे ना एकदम मोठी जबरदस्त अशी गडद आहे, म्हणजे गुहा खडकामध्ये. तर तिथं पावसाच्या वेळेस काही जनावर राहायची, आता तिथलं काय रहस्य आहे ह्या पण आपण जाणून घेणार आहे ती. तर ह्या गुफेमध्ये काहीच नाही याची आम्ही खात्री केली, कारण आमची बरीचशी ज्ञान या गुफेमध्ये गेले. आता ह्या रस्त्यानं ह्या गुफेमध्ये आपल्याला जायचे. आता या जनावर आपण जायला किंवा पावसाची जनावर राहत असतील तर चला आता आपण चालू त्या गुफेचं केवढी आहे, किती मोठी आहे ती खडकाची, ती आपली पाय भेटणार आहे. तर ही गुफा मी एक दोन वेळेस पाहिलं मित्रांनो, पण आज आपल्या मित्रांसाठी, आपल्या मित्रांना दाखवण्यासाठी आज इथं गुफेमध्ये आपण चालू आहे. हो दाजी, काय आतमध्ये
बोला दाजी. काय नाही, एकदम मस्त आहे वातावरण.
मस्त आहे का? जागा भरपूर आहे ना?
हा, भरपूर जागा इथं सगळा राहत आहे.
तर आमची बरीचशी गँग जायली
गाय राहत्यात, बैला राहत्यात.
आणि असं रान आहे मित्रांनो. तर badgichi machi अकोला तालुक्यातील शेनीत या मार्गातून आम्ही चालू आहे आता. वारंघुशी या मार्गे सुद्धा येता येत आहे, पण आम्ही शेनीत मार्गे चालू आहे.
हे बघा असा रस्ता आहे, एकदम जबरदस्त गुफा पहा समोर दिसते आपल्याला, एकदम खतरनाक आणि एकदम मोठी अशी. आता इच्यातला जे राघोजी भांगरे आमचे क्रांतिकारक, त्यातला काय रहस्य आहे त्यांचं ते पण आपण उघड करणार तिथं आता. जबरदस्त एकदम मोठी अशी गुफा.
या नाही का नाही. या नाही श्या.
तर ह्या गुफेमध्ये जो आपण आलोय, ही ज्या आपल्याला गुफा दाखवल्या म्या त्या दोन तीन दाखवल्या होत्या त्यांच्यापेक्षा मोठी आहे. आता बरंचशी इकडं म्हणजे पावसाच्या वेळेस इकडं गुरं राहतात नाही पावसाळ्यात मुक्कामी,
हा मुक्कामी राहतात ना, या पण जागा आहे त्यांची बांधायची.
तर इकडं तर इकडं जागा आहे पहा मित्रांनो. आता ही जागा मी दाखवतो आपल्याला, इकडून पूर्ण कुडून घेतलाय जेणेकरून रानच्या कोणत्याही प्राण्याचा तिकडून उपद्रव होऊ नये म्हणून तिकडून रस्ते इकडून पूर्ण काठीने असा कुडून घेतलाय पहा ह्या साईडनं. आणि इकडं लाकडं आहेत त्यांची स्वयंपाकासाठी ठेवेल, म्हणजे इकडं डायरेक्ट मुक्कामी राहते ती.
कोण राहिला?
एडानी गाय राहते त्या पहा, एडानी गाई वासरा. आणि इकडं त्यांची चूल राहते रात्रीच त्याली शिकोटीसाठी. आणि इथं एक छोटीशी द दावण दिसते पहा, म्हणजे इथं काहीतरी जनावरं बांधलेलं असतील. आणि एकदम मोठी गुफा आहे, एकदम मोठी. ज्या आपण दाखवले ना त्यांच्यापेक्षाही मोठी याच्यामध्ये जवळजवळ किती गाय बस बसत असतील हो,
पन्नास साठ बसत एक कळप
पन्नास साठ ना पन्नास. तर आता ही झाली ह्या काळची म्हणजे जनावर राहायची जागा. पण त्यावेळेस आहे ना हे बा इकून पण मोठी आहे. इथं एक दोन कुटुंब राहत असतील, लाकडा बिकडा भरपूर टाकेला त्यांनी हे बा. आणि इकडं वट्ट गायखांनी झोपायसाठी इकडं वट्ट राहणार, खाली जनावर राहणार. हे शेण
मशेरी हाय निर्म्या का?
काय मशेरी.
काय खाली मारायचे मशेरी घेऊन.
तर इकडं मित्रांनो इकडं मशेरी सापडली, म्हणजे इकडं कोणतरी बाई माणसं राहत असतील गायख्या. हा हे बा इकडं त्यांची म्हणजे इकडं माचोडी म्हणजे स्वयंपाकासाठी तिथं काही साहित्य म्हणजे मीठ वगैरे सांडलंय दिसतंय.
अजून तिथं
आता तिथून गेले स्थलांतर झालं त्या गुरांचा, लाकडा भरपूर पडले का. <laughs> तर इकडं पण खोल आहे, पण मग एवढी खोल नाही आहे. हे पहा या अशा प्रकारची गुफा म्हणजे गडद छोटीशी. आणि इथून खाली पूर्ण दरीचा भाग आहे आणि इकडं असा मातीना लिपून घेतला आहे.
होती माती तिथे
आणि इथून खाली पूर्ण पूर्ण दरीचा भाग, इथून खालच्या साईडला पूर्ण दरीचा भाग अजून आपल्याला तिकडे जायचे. आणि आता दोस्तांनो इथला मी इतिहास थोडक्यात आपल्याला सांगतो, काय इतिहास येतो इथला, इथला रहस्य सांगतो.
रांगेला राहता नाही इकडं.
मम्मी आणि तरी.
तर आता दोस्तांनो आता मी तर आपल्याला सांगितलंच होता का इथला काय रहस्य ते मी आपल्याला सांगणार आहे. तर इथला या गुफेमध्ये जे आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे राहायचे, तर मी इथल्या स्थायिक लोकांकडून थोडीशी माहिती घेतली. तर तिकडून ते यायचे, जिकडं त्यांचं पाणी आहे, आता त्या पाण्यापर्यंत पण आपण जाणारच आहे ती. तर तिकून ते यायचे शेरी त्या गावामध्ये जायला. तर मग रात्रीच त्यांचा जर मुक्काम असला तर त्यांचे घोडे बिडे इथंच राहायचं, घोडं सगळं या गुफेमध्ये, आणि ते इथंच मुक्काम राहायचा त्यांचा, स्वयंपाक पाणी ह्या या गर्दीमध्ये राहायचा. आणि मग इथून त्यांचा जो नियोजन ठरायचा का पुढं काय करायचं ना, तर त्यांचा इथून नियोजन ठरायचा मित्रांनो. रात्रभर इथं त्यांचा मुक्काम राहायचा किंवा तिकून टाईम झाला तर इथं राहायचा. कितीही पाऊस असला तरी पावसापासून काही भ्याव नाही इथं, म्हणून ते इथं पण राहिले ती. आणि अजून पुढं पण त्यांच्या काही पुढं गर्दी आहेत हो, पुढं आहेत का?
हा आहेत.
तर पुढं जर गर्दी असली त्या तर दाखवणार आहे. तर अशा प्रकारचं ते आद्य क्रांतिकारक इथं मुक्कामाला थांबायचं आणि आत्ता थांबत आहेत ते आपले गावरान गायक इथं थांबत आहेत. म्हणजे असे इथला इतिहास या गर्दीमध्ये ते राहायचे. तर चला बराच टाईम झाला, अजून आपली बराच स्वयंपाक करायचे, बराच म्हणजे आज आपली रानात ती मटणाची पार्टी होणार आहे. तर बराच टाईम झाला, पुढं आता आपल्याला जायचे, पाणी भरपूर आहे, पुढं पाण्याची काही अडचण नाही. आणि समोर आपण जो आलो होतो मित्रांनो एक वेळेस तो बितिंग किल्ला, तो मी आपल्याला दाखवला होता त्या व्हिडिओमध्ये, तो बितिंग किल्ला, तिथं पण आपण त्या किल्ल्यावर गेलो. तर चला अजूनही आपली बरीचशी माहिती पाहिजे, तर चला आता आपण जाणार समोर पुढं त्या हळाच्या पाण्याकडे. तर दोस्तांनो आता त्या गर्दीपासून आपण पुढं रस्त्यानं चालू आहे. आता वरच्या साईडला जबरदस्त जंगल आहे, खालच्या साईडला दरीचा भाग आहे, तसं जंगल आहे. आणि मी आपल्याला सांगितलं अभयारण्याचा पट्टी आहे मित्रांनो. तर हे पहा आता आपली मी पुरावा देतो. पुरावा म्हणजे असा तर इकडं वाघांचं प्रमाण भरपूर आहे. तर इकडं समोर वाघाची विष्ठा आहे, म्हणजे वाघांना संडास केले म्हणजे विष्ठा आपल्या गावरान भागात त्याला संडास म्हणतात. हे पहा मित्रांनो, हे पहा या अशा प्रकारे ही वाघाची विष्ठा आहे पहा इथं प पडेल. आणि इकडं वाघ तरस हे सोडता प्राणी जास्त करून नाही येत, कारण वाघाचा जास्त वापर आहे. ही वेष्टा दिसते ना, तर मग याच्यामधून केस आहे ती, म्हणजे आता तो हिंस्र पशु आहे, केस म्हणजे बकरा कोंबडा कुत्री अशी खातोय ना, तर त्याच्यामधून हा पुरावा आहे मित्रांनो. पहा वाघाची विष्ठा इथं जागजागीच आहे बऱ्याच ठिकाणी, फक्त मी आपल्याला एवढीच दाखवली. तर चला टाईम होतोय. आणि दोस्तांनो मोठमोठ्या नळ्या हे पहा, पूर्ण पूर्ण जबरदस्त नळी आहे पहा, पूर्ण डोंगराला गेली ही एक नळी वर पूर्ण. आणि ह्या नळीना चढायला अवघड आहे. इकडं ह्या पाटीने शेळ्या चरतात, पण माणसाला जायला इकडून वाट नाही, डायरेक्ट मागून यायला लागतं. इथं वर तर काही चढता येत नाही खडकाला, लई जबरदस्त आहे. जंगल वरच्या साईडले रस्त्यानं काही खालच्या साईडला जंगल आहे, जंगल पाठीमागं राहिला. आणि कारवं भरपूर राहतात, कारवेली मेळ आल्यामुळं बरंच कारवं मरून गेलं ते. आणि खाली गावं आहेत ते सोनोशी, लालवाडी, तिकडे खाली राहिलं टाकेदन ते. हे पहा ही पण जबरदस्त नळी आहे खाली. ह्या नळीना सरळ खाली गेला का मग खाली दुसऱ्या गावात खाली पण जबरदस्त जंगल आहे पहा.
तर दोस्तांनो आता आपण पोचलोय हाळाच्या माळात. आता हाळाचा माळ म्हणजे ना मित्रांनो तिथे एक हाळ आहे, म्हणजे पाणी पियासाठी जागा केली तिथं. पूर्ण उन्हाळभर त्या पाणी आटत नाही. इथं म्हणजे रानच्या प्राणीली पक्षीली पियाला पाणी, सगळेच पियाला पाणी तिथं राहत आहे. तसंच गायक जर आलं तेली पण पियाला पाणी, जनावरली पिया पाणी भरपूर राहत आहे, पूर्ण उन्हाळभर हटत नाही. आणि ह्या माळामध्ये म्हणजे जनावरं राहतात कधी कधी, गायांचं कळप वगैरे राहतात ह्या माळामध्ये इथं. आणि पाणी इथं जवळ आहे. आता त्या हाळाचं पाणी कसं आहे ना ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. आणि जे राघोजी भांगरेंचं जे तिकडून जे घोडं यायचं तिथंच पाणी यायचं, म्हणजे या रस्त्याला म्हणजे इकडं भरपूर पाणी आहे पण त्या पाणी एकदम मैदान ते बाकीचं पाणी अडचणीमध्ये आहे. तर चला ह्या माळामध्ये इथं गुरा राहतात त्या कशा पद्धतीनं ते दाखवतो मी आपल्याला. तर मग दोस्तांनो आता जे गावरान गाईंचं कळप आहेत ना, मग ते इथं येणार असं म्हणजे या माळामध्ये अशी चौकून अशा काठीने कुडून घेणार मस्तपैकी आणि मग आतमध्ये राहायची सोय राहणार. आता इथं ह्या काही थोडासा अवशेष दिसतंय पेटेल पहा. आणि याच्यामधून मग आतमध्ये मोठा राऊंड राहणार, त्याच्यामध्ये जा गाय राहणार, गावठी गाई. आणि तिथे एक मेढ रोवले म्हणजे वाडा करणार, अशी कुडून घेणार पूर्ण, जेणेकरून रानचं हिसर पशु त्या गायींवर हल्ला करू नये म्हणून असा इकडे ह्या माळामध्ये. आणि साईडना भरपूरच डोंगर हे बा, इकून जंगल आहे आणि जबरदस्त रानचं हिंसर प्राणी भरपूरच आहे तिकडं. आणि आपली बरीच गँग आता गेले पुढं त्या हाळाच्या पाण्याकडं. आता त्या हाळाचं पाणी कसं आहे त्या उन्हाळभर आटत नाही, तर एकदम ह्या डोंगरांच्या एकदम अशा नळींमधून निघेल पाणी आहे. तर चला त्या पाण्यापाशी जातोय आता आपण. जमला तर तिथंच आपण आपली म्हणजे मटणाची पार्टी करणार आहेत, नाही तर मग जाऊ पुढं राघोजी भांगरेची भरारी आहे तिकडे जाणार आहे ते आपण. हो आता काय नियोजन ठरत आहे गँगचा. तर आता आपण त्या हाळाच्या पाण्याजवळ पोचलो आहे. आमची जी गँग आहे ना ती आता तिथं काही तोंडात देतात, काही पाणी पितात ती. हो दाजी पाणी आहे का नाही? आहे का पाणी? चला आता एकदम जवळ त्या हाळाच्या पाण्याजवळ चालू आहे. कुठून पाणी निघत आहे कसा ते मी आपल्याला दाखवणारच आहे. हे पहा, हे आहे हाळ, म्हणजे ह्या हाळाचं पाणी. तर हे गायखेने असं चौकून केला आहे साठ्यासाठी. पहिला काय असा साठा नव्हता, म्हणजे होता पण कमी होता. मग जे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे इकडे यायचं त्या टायमाला तिला गोडेली पाणी इथं राहायचा. तिथून त्या खडकामधून पाणी निघाले त्या. हे पूर्ण भरेल राहतं, ह्या कधीच आटत नाही. आणि इकडं पण खाली एक ठिकाणी पाणी दगडाखाली ते नाही आता सध्या आपल्याला पाहता येणार. इकडं पूर्ण मोठी नळी अशी पूर्ण खाली गाव आहे ती. आणि इथं आता हे पाणी एकदम गारगार पाणी नाही हो.
लय गार आहे.
हे पहा इथं हे पाणी गायकीने. आणि जो राघोजी भांगरेंचा आद्य क्रांतिकारक यांचा जो झेंडा, फडकीचा झेंडा, फडकी आमच्या मानाची ते गाणं ते.
बरे गौरा काला साला.
इथे एक पोल रोवला आहे लोखंडी. आता इथं पाणी पिऊन घेऊ, मस्त गार पाणी. हे एकदम खडकाच्या कपारीमधून निघेल पाणी त्या.
जाई द्या गालाच भरून चला.
जरे गेला.
तर चला आता आपण या हाळाव पिढं पाणी पिणार आहे. जाई देवा पाणी.
गेलो का अरे फ्रीज कोटा.
तर ह्या निसर्गातलं पाणी मित्रांनो एकदम मातीतून येईल, मुरमामधून येईल. आणि अजूनही आपण राघोजी भांगरेची भरारी जे पाणी तिकडे जाणार आहेत आणि दोघं जण बाकीचे हे दाजी राहणार आहेत तिथं, म्हणजे मटणाचा जो बेत आहे आमचा मटणाची पार्टी, तर ते इथं बाकीचे स्वयंपाक करून ठेवतील. तोपर्यंत आपण पाणी पिऊन घेऊ.
पाणी पाजावं तिला. या दादाने अशी कॉमेडी केली इकडं मांग या कोंबडी अशी
काय गं काय काय
मस्त गार पाणी बरं का, हात पाय धुवायचे.
कोंबडीला म्हणा तिकडे जाऊन बाबा.
तिकून आलो तू.
तर चला आता आपल्याला ना मित्रांनो इकडे जायचे, जे राघोजी भांगरेची भरारी म्हणतात ना, तर इकडे
दादा म्हणा कोंबडीला तिकडे जाऊन भरारी तो गेला.
त्याला होते सगळा.
जायचे आपल्याला, आता लांबवर जायचे आपल्याला आणि अजून बरंच जवळजवळ आपल्याला एक तास लागेल जायला. तर चला अजूनही तो काही रहस्यमय वातावरण आहे ते दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आपल्याला. आजी आता तुम्ही स्वयंपाक करून ठेवा, आम्ही आलो हा, कारण आपल्याला बराचसा व्हिडिओ बनवायचे. मस्त कोंबडा कापून मटण बिटन करून ठेवायचो हा.
फ्राय करून ठेवतो ना तुमच्यासाठी.
हा चला जाऊ का आम्ही मग.
चालेल चालेल.
आणि दोस्तांनो शेवटी आपल्या मित्रांसाठी पुढचं दृश्य दाखवण्यासाठी म्हणजे राघोजी भांगरेंची भरारी आम्ही पुढं मार्गस्थ झालो होतो. पण तोपर्यंत आमचे जे दोन दाजे आहेत ते स्वयंपाकासाठी आम्ही ठेवले होते इथं. त्यांनी मस्त मटणाची खांडखुंड केली आणि हे दृश्य हे त्यांनी दाखवलं आपल्यासाठी. तेव्हा मी इथं नव्हतो, आम्ही पुढं निघून गेलो होतो. आणि त्यांची जी कामगिरी सोपवली होती आम्ही स्वयंपाकाची, त्याचं मस्त रेसिपी चालू होती. मस्त कोंबडा कापला होता आणि हा रसा ते बनवत होते पहा, कारण आम्ही पुढून दमून येणार होतो आणि मग ह्या मटणावरती मस्तपैकी ताव मारणार होतो. मस्त रसा बनवला त्यांनी. आम्ही सगळा साहित्य नेला होता, तेल, मीठ, मिरची, टोमॅटो, कांदा सगळाच नेला होता. अशी ही आमची आज मटण पार्टी गावठी कोंबडीची रंगणार होती. हा पहा किती खमंग मस्तपैकी लाल भडक रसा केला त्यांनी. आणि आमच्यात काही शाकाहारी माणसं होती, मग त्यांच्यासाठी आम्ही मॅगी आणि घरीूनच दुसऱ्या भाकरी नेल्या होत्या. तर ही लगबग त्यांची, आम्ही लवकर येणार होतो म्हणून लवकरच लगबग चालू होती. पहा तीन दगडांची चूल मांडून पाण्याजवळच. बऱ्याच मित्रांनी कमेंट केल्या होत्या रानातील मटण पार्टी दाखवा. आणि रानात कसाही स्वयंपाक केला ना मित्रांनो तरी त्या गोडच लागत आहे. तर हे दोघंही चांगला उत्कृष्ट आचार्य असल्यामुळं त्यांचा चाला आहे स्वयंपाक. आणि आम्ही आपल्यासाठी पुढील दृश्य दाखवणार आहेत. आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांची जी भरारी आहे, जे दरीखोरीमध्ये राहत होते. आता या दगडांमधून वाट काढीत काढीत थेट आपण चालू आहे ते राघोजी भांगरेच्या भरारी का ते पाणी शोधित शोधित या बायना मोठा दांडका हातामध्ये घेत आहे बाप टेकायला, कारण जसं आहे ना दगडांमधून वाट काढी चालू आहे ना मित्रांनो. ऊनही जाम झाला आहे.
जी किती लांब जायचे अजून? तर हे पहा, इकडे जास्त रहदारी नसल्यामुळं रस्त्यांना थोड्या अडचणच आहे आणि जास्त करून कारवं आहे तिकडं. हे पहा, हे वाळेल जे कारवं दिसतात ना, वाळेल येईल, मेळ येईल, मेळ आले हे कारवं मरतात ते आणि पावसाच्या वेळी याचा बी पडून पुन्हा नवीन झाडं उगवतात. पण बऱ्याच वेळेस रहदारी नसल्यामुळं मग आता इकडे जास्त माणसं येते नाही. रस्ता थोडा अडचणीचाच आहे. रस्त्याच्या साईडनं भरपूर असा गवात. हा फोन केला काय? आणि दोस्तांनो, हे समोर जो आपण आलोय ह्या ज्या दृश्य दिसतंय आपल्याला, हे पहा, पूर्ण इकडं रान पेटवले. हे पहा, रस्ता पूर्ण मैदान झाला इकडं. आता ते कोणा पेटवले आपल्याला काही सांगता येणार नाही. कोणा गायखिनी म्हणा किंवा कोणा पेटवलं असेल. हे रान इकडं पेटवेल दिसतंय, थोडासा बराचसा माळ पेटवेल दिसतंय आणि मग बरेचसे मैदान येणार नाही. तर ह्या पहा, ह्या रानामध्ये इकडं इकडं माणसं राहतात का हो?
पावसाळ्यात राहतात.
जनावर बिनावर राहतात ना.
हा, गाय राहतात ना.
तर वनवा लागला आणि वनवा लागल्यामुळं ह्या झोपड्या तिथं पहा, ह्या झोपड्या जळाल्या तिथं. पण इथं कोणीच राहत नाही सध्या. पण मग ह्या पावसाळ्यात राहत होती. ह्या पहा, इथं बऱ्याचशा झोपड्या अशा ह्या ह्यानी जळून पडल्यात. वरच्या साईडला एक वस्ती असेल. पावसाळ्यात भरपूर रान राहतात चरायला जनावरांनी, मग भरपूर गावात राहतात, त्याच्यामुळं मग वस्ती करून राहतात तिकडं. काही मिनिटातच आपण राघोजी भांगरेंच्या भरारी पोहोचणार आहे ती, जिथं पाणी आहे तिथं. तर दोस्तांनो, मजल दर मजल करीत आता आपण राघोजी भांगरेंच्या भरारीपर्यंत पोहोचलो आहे. ह्या झुऱ्यापर्यंत पहा, इथं पण पाणी ह्या झुऱ्यामध्ये भरपूर आणि त्या साईडना जबरदस्त कडे येते, पूर्ण मोठी दरी आहे. आपण आता राघोजी भांगरेंची भरारी पण पाहणार आहे ती. इथं खाली त्यांची भरारी आहे, जे की तिकून जे इंग्रज सरकारचा कोणी जर हेर येत असतील तर इथून लक्ष ठेवायसाठी जे राघोजी भांगरे बसायचे त्या दगडीवर भरारी, ती इथं भरारी येते बा तिथे समोर. आपण जाणार आहे जवळ त्या भरारीजवळ, तिथं समोर भरारी येते, एकदम कडे होय. बराचसा रस्ता काढीत काढीत आता आपण पुढं चालू आहे. जिकडं राघोजी भांगरेंनी काही पाण्यासाठी हाळ खोदले होते आणि काही त्यांनी जे इकडं त्यांनी मुक्काम राहायचा त्यांचा. पण आता रस्ता लय अडचणीचा, इकडं कोणी जास्त येत नाही, त्याच्यामुळं अडचण भरपूर आहे. दोस्तांनो, रस्ता एकदम रिस्की. साईडनं पहा किती जबरदस्त कडा आणि एकदम जबरदस्त उतरण्यासाठी रस्ता कठीणच आहे. आणि अशा या कड्या कपांमध्ये आमचे वीर राघोजी भांगरे राहायचे.
खाली पाह.
एकदम एकदम रिस्की मित्रांनो, एकदम रिस्की रस्ता आणि खाली एकदम जबरदस्त दरी आणि इकडं पण एकदम उंच असा कडा आपण उतरतोय, ती सुद्धा साईड कडेची आहे. आणि इकडं पण वर पहा केवढी मोठी जबरदस्त अशी नळी आहे. आणि इकडं जे आमच्या रा वीर राघोजी भांगरे राहायचे तर आता आपण चालू त्या दरीमध्ये पाहू जाता येत आहे का नाही. तर दोस्तांनो, अतिशय रिस्की रस्ता असल्यामुळं मी वरच थांबतोय, कारण खडकाचा रस्ता आहे. रामा नको उतरू पळ. तर रामदास गेला, पण रामदासला मी सांगतो नको जाऊ, पण तो जातोय. पळ चपल बिपल फरकल, पाणी आहे खाली. तर दोस्तांनो, जे आमचे वीर राघोजी भांगरे या दरीखोरीमध्ये राहायचे, नाही नाही नका, या दरीखोरीमध्ये जे राहायचे इकडं आणि इकडंच त्यांचं म्हणजे उपजीविका करायचे आणि मग रात्री ते बाहेर यायचे, जेणेकरून इंग्रजांपासून त्यांनी धोका होता ना, मग पूर्ण अशा या कडी कपारीमध्येच ते राहायचे इकडं. यालाच राघोजी भांगरेचं पाणी म्हणतात तिथं खाली मित्रांनो. काय नाही, तिथं फक्त कुंड्या आहे ती मस्त. हे बा, हो नाही नाही आता वरच बसतो, काय नाही पायासारखं खाली ना, काय पायासारखं नाही ना खाली. या तुम्हीच वर निघून पाहून पाहून मग बसा तुम्ही निवांत तिथं. हा पाणी आहे मग जाऊ दे आता, काय नाही. तर दोस्तांनो, बरीचशी आमची माणसं उतरल्यात, मी नाही उतरलो, पण आता पायासारखं काय नाही, खाली थोडंसं पाणी आहे कुंडी आहेत खाली, विशेष काही नाही, पाण्याची सुविधा आहे. आणि जे पहिले त्यांनी हौद केले होते ना, ते हौद आता बुजालेत. ते त्या पाण्यापर्यंत जायला ना ही वाट आहे खाली मित्रांनो, पाही म्हणजे वाट तशी एवढी कठीण नाही आहे, पण आपण नाही गेलो आणि खाली पाणी आहे फक्त, म्हणजे असं काही हौद होतं ते बुजून जायला ती, त्याच्यामुळं आपण नाही गेलो तिथं. आणि इकडून रस्ते आणि इकडून समजा इकडून शत्रू जर आला पाठीमागून तर हा चोर रस्ता असू शकतो मित्रांनो. हा पहा, हा समोर हा जो आहे चोर रस्ता, या खिंडीतून असा असा चोर रस्ता असणार आहे मित्रांनो हा. आणि पूर्ण खडकाच्या डोंगरदरीमधला हा भाग आहे आणि तिकडनं यायला रस्ता नाही आहे, तिकडून पूर्ण अवघड आहे. त्या साईडनं गाव राहते ती वासाडी, तिकडं पुन्हा मग गोटीची त्या साईडची हद्द लागली तिकडं. आता आपली गँग गेले, गँग येते तोपर्यंत आपण थोड्या वेळ विश्रांती करू. किती दरीखोरीमध्ये आपल्या वीरांनी इकडं हे दिवस काढलं, हे केवळ आपल्या सुखासाठी मित्रांनो आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. ते या डोंगरदऱ्याचा भेव नव्हता, मरणाचा भेव नव्हता, त्याच्यामुळे डोंगरदरीला ते भेतच नव्हतं मुळात. आणि मी आपल्याला म्हणलो होतो की राघोजी भांगरेची भरारी, पण तिथपर्यंत आपण नाही जाऊ शकलो, कारण आहे ना इकडं जास्त अडचणीचा रस्ता होता. आपण फक्त त्या पाण्यापर्यंत आपली काही गँग गेली आणि ह्या रस्ता जरा कठीण आहे, ती भरारी आहे तिथं मित्रांनो, ती बा दगड दिसते, एकदम टोकाला दगड दिसते. आता भरारी म्हणजे विशेष असं आहे का इथं खाली पण जबरदस्त कडे दरीचा भाग आहे, त्या साईडनं पण कडे आणि खाली पण उंच कडे आहे.
तिथं जे राघोजी भांगरे बसून आणि खालच्या साईडनं कोणी शत्रू येत असेल तर त्याच्यावर पाळत ठेवून राहायचे. म्हणजे तिथून सगळं खाली दिसतंय, त्याला भरारी म्हणतात. ती दगड त्या दगडावर बसून ते पाहायचे मित्रांनो. असे म्हणजे आपण तिथपर्यंत जाऊ नाही शकलो, फक्त दगड आहे आणि तिथून खाली कडे आहेत, जबरदस्त कडं, दोन्ही साईडनं, या साईडनं जरी त्या साईडनं जरी, अशा पद्धतीचा हा भाग आहे. असाच ना राजी?
हम्म.
तर चला आता जाम भूक लागली ना, तर आता भूकही लागली.
हा भूक लागली चला.
आपलं दोन आपले दोन गुप्तहेर तिकडं स्वयंपाक ठेवलं मित्रांनो. आता तर आपण आता चालू आहे मस्तपैकी त्यांनी मटण बिटन करून शिजून ठेवलं असेल. तर आता दाजी कोणा पेटावलं असेल हो?
पेटावला असेल एखाद्या ना,
हा असं बनवावं लागतच नाही का?
नाही तर बनवा लागला असेल.
जरा जरा असं बनवावं लागलो मग प्राण्यांचं हालच होतात ना जरा.
हा पण
चला आता ह्या फुपाट्यामधून पेटेल आपण चालू आहे तिकडं आता जेवायच्या दिशेनं त्या हाळाच्या पाण्याकडं. चला आता आपण राघोजी भांगरे यांच्या भरारीवरून आपली गँग आले आता निघून. आता एकदम हाळापाशी पोचलोय आपण. हो आता स्वयंपाक झाला का नाही? हो दाजी झाला का नाही स्वयंपाक?
बोला. झाला झाला, लगेच जेवायला बसायचे.
तर दोस्तांनो आता मस्तपैकी मटण शिजलाय. हे पहा आता माळकरी माणसासाठी काही नाही ना, मॅगी आहेत का?
हा मॅगी.
आता माळकरी माणसांसाठी मॅगी आहे ती आपली मटणाचा रस्सा मस्तपैकी. मॅगी झाला का नाही अजून? नाही केला का?
नाही अजून.
बरं बरं चला चला. भात शिजला?
हा भात शिजला.
तर दोस्तांनो तीन दगडाच्या चुलीवर ह्या पाण्यापाशी इथं मस्तपैकी आता मटणाची पार्टी आपली जंगलातली. तर आम्ही आलो फिरून आता दमून मस्तपैकी जाम दमलो आता मस्त जरा विश्रांती करू, पाणी बिणी पिऊ. रामा दमला काय? <laughs> रामा जाम दमलाय. चला आता इथं मेग्या होतील ज्या खाते नाही, ज्या शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी. रसा कसा काय केलाय पाहून द्या मला. बरं चांगला दिसतंय का पाहून द्या मला रसा तरी दिसतंय का नाही? नाही तर मग पहा मस्त तरी दिसते मित्रांनो. आता दोघंही आचार्यच नाहीत, काही शंकाच नाही ते. चला ठेवा ठेवा, थोडा विश्रांती करून मग जेव्हा आहे का नाही.
चालेल चालेल.
पाणी आहे काय? तर तिकडे ह्या ह्या नळीला सुद्धा पाणी आहे.
थोडे आराम करा.
तिकडे चालू आपण त्या पाण्याकडं. पाहू आता त्या पाणी दगडा खाली का काय ते जुऱ्यात आहे का? चला आता आपण त्या पाण्याकडे चालू आहे. बरं किती पाणी कसं आहे जुऱ्यामध्ये त्या पाहू आपण. चढाय जरा अवघड आहे पण चढू आपण उजव उजव. जा इकडं पाणी आहे ना ह्या पहा.
हा इथं पाणी, इथं खाली उकारलं ना तर इथं पाणी.
तर इकडं वर चढून आल्यानंतर इथं खाली उकारले पाणी आता आटलाय बराच ओलावाच राहिला फक्त या खडकाच्या होलामधून पाणी येत आहे.
नाही हो.
तर आता जे खाते नाही ना त्यांच्यासाठी आता मॅगी चालली शाकाहारी माणसासाठी, आणि त्यांच्यासाठी भाकर तशी आणली भाकर भाजी.
आता इकडं खायला फक्त दोन तीन माणसं नाही आहेत.
आता फक्त हा हलवायची.
चला आता, तर आता मॅगी झाली मस्त. आणि ज्या खाते नाही ते ना शाकाहारी, त्या आता इकडं त्यांची पंगत बसणार आहे शाकाहारी.
बरं चपात्या द्या ना आम्हाला वड्या.
तर रामदास नाही खात, त्या दोन बाया नाही खाती.
रामदास नाही खाते का?
आणि पत्रवळे आणल्यात.
हे नाही खाते.
नाही नाही तो नाही मटण खात.
मग या तोडा ना त्यांना तरी.
तर आता ह्या ज्या शाकाहारी आहेत त्या इथं बसतात आणि आमची मांसाहारी माणसांची तिकडं पंगत आहे.
नाही मग त्या दिवशी कसं काय खाला तिने?
कुठं खाला?
हं, न
ह्या बा इकडं या साईडला निंबू, कांदा आणि पत्रवळ्या ह्या जेवणासाठी आम्ही घरी येऊनच नेल्या होत्या.
ए भाजी नका आम्हाला, भाजी नुसतं भाकरी नेतो ना, पत्रवाळ नाही लागत.
शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन पंक्ती आमच्या आता जेवायला बसल्या. ताजी मस्त झाला का रसा? मस्त झाला ना?
हा, मग एक नंबर झालाय.
एकच नंबर.
तर ती पण.
हम्म, मस्त. मित्रांनो पहा रसा आणि चपाती. आता आमची पंगत ही रानातच ह्या दरीखोरीमध्ये एकदम जबरदस्त दरी आहे, मोठी मोठी दगडा आणि त्याच्यामध्ये आमची ही पंगत जेवायला बसले. कांदा लिंबू सगळा. आणि शाकाहारी मंडळींची तिकडे बसल्या शाकाहारी मंडळी सगळी.
ती मॅगी खाऊन घे ना.
चला घेऊ जेवण आता मस्तपैकी. तर चला दोस्तांनो, बऱ्याच वेळेस आमच्या अनेक मित्रांच्या कमेंट यायच्या का रानातील चिकन पार्टीचा व्हिडिओ बनवा, तसेच एक दिवस बाडगीच्या माचीला जा. तर आमच्या मित्रांच्या कमेंट लक्षात घेता एकाच व्हिडिओमध्ये ह्या दोन्ही मित्रांच्या कमेंट आज आम्ही पुऱ्या केल्या. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवला. कसा वाटला दोस्तांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय वीर राघोजी भांगरे.